लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक रोड येथील विहितगाव परिसरातील मथुरा चौकात दोघा जणांमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून सुरू असलेल्या वादाचं पर्यावसान शनिवारी मध्यरात्री थेट हाणामारीत झालं. यावेळी दोघांच्या मित्रांचे गट समोरासमोर भिडले. काहींनी धारदार शस्त्रे उपसली तर एकानं थेट गावठी कट्ट्यातून गोळी झाडली. गोळीबारात एक जण तर शस्त्राच्या हल्ल्यात चौघे असे एकूण पाच जण जखमी झालेले आहेत. पोलिसांनी संशयित विकी हंडोरे आणि गणेश जमदाडे या दोघांना अटक केलेली आहे. विहितगाव येथे हंडोरे मळा या ठिकाणी राहणाऱ्या दर्शन शरद हंडोरे यानं दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. शनिवारी रात्री पावणे बारा वाजच्या सुमारास शरदचा भाऊ स्वप्नील हंडोरे, विकी हंडोरे असे सगळे मथुरा चौकात गप्पा मारत होते. स्वप्नील हंडोरे आणि रोहित उर्फ गणेश दीपक जमधडे यांचे दीड वर्षापूर्वी घेतलेल्या हात उसनवार पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद सुरू झाले. यावेळी संशयित आरोपी रोहित जमधडे, प्रदीप वाकचौरे, सौरभ लोंढे, आकाश सोमनाथ पवार हे त्या ठिकाणी आले आणि वाद वाढू लागला. त्यांनी स्वप्नील हंडोरे याच्यावर तीक्ष्ण हत्यारांना वार करत हाणामारी सुरू केली. दर्शन हंडोरे आणि विकी हंडोरे स्वप्नीलला वाचवण्यासाठी धाव घेतली असता त्यांच्यावर देखील शस्त्रांना वार केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. परस्परांविरोधी फिर्याद प्रतीक सुरेश वाकचौरे यांना दिलेली आहे. यानुसार शनिवारी रात्री गणेश जमधडेसोबत देवळाली गावात क्रिकेटचा सामना बघण्यासाठी गेलेलो होतो. सामन्यानंतर प्रतीक वाकचौरे, गणेश जमधाडे, आकाश पवार, सौरभ लोंढे हे सर्व बसलेले होते. यावेळी गणेश जमधाडेला दर्शन हांडोरेचा फोन आला आणि त्यांनी विहितगावच्या मथुरा चौकात बोलावून घेतलं. चौघे मित्र मथुरा चौकात गेले असता तेथे स्वप्नील आणि विकी हंडोरे उभे होते. त्यांनी गणेशला दर्शन कुठे आहे असं विचारलं. पाठीमागून दर्शन शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावून आला. धारदार शस्त्रानं गणेशच्या डोक्यावर वार करणार तोच प्रतीकनं गणेशला वाचवण्यासाठी डावा हात पुढे केला असता त्याच्या पंजावर शस्त्राचा वार झाला. या दोनही गटामध्ये मथुरा चौकात मध्यरात्री अचानक झालेल्या तुंबळ हाणामारी आणि गोळीबारामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं होतं. सदर घटनेची माहिती मिळताच तातडीनं उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. वाकचौरे यांना दिलेल्या फिर्यादीनुसार संशयित विकी हंडोरे यानं त्याच्याजवळील बंदूक काढून गणेशच्या दिशेनं रोखली आणि गोळी झाडली. ही गोळी आकाश पवारच्या उजव्या पायाच्या मांडीत शिरली, त्यामुळे तो रक्तबंबाळ होऊन खाली कोसळला. तर सौरभ लोंढे देखील हंडोरे बंधूंच्या मारहाणीत जखमी झालेला आहे. पोलिसांनी संशयित आरोपी विकी हंडोरे याला या गुन्ह्यात अटक केली आहे. उर्वरित संशयितांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.